संसद में नेता कैसा हो? संसद में नेता कैसा हो? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
विचारून सुद्धा विचारलेलं नाहीये. त्यामुळे जनभावना, कार्यकर्त्याची भावना आता जर आम्हाला माहित आहे कार्यकर्ते वाऱ्यावर जातील, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे यावेळेस आम्हाला लढायचं आहे. विजय निश्चित आहे. मी आता परत घडीला 1.5 ते 2 लाखांना रामदास पाटलाचा विजय या जनता, मायबाप जनता, मतदार जनता माझा करणार आहे. मला ठाम विश्वास आहे 4 जूनला मला गुलाल लागलेला असेल. भारतीय जनता पार्टीतले सर्व बूथ पासूनचे कार्यकर्ते, सर्व नेते हे माझ्या पाठीमागे मला आशीर्वाद देतील. जिंकण्याच्या क्षमतेवरती त्यांना, माझ्या क्षमतेवरती त्यांना विश्वास आहे, माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे, माझ्या संघटन कौशल्यावरती विश्वास आहे. त्यामुळे सर्वजण माझ्या पाठीमागे राहतील आज तरी मी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
पाटील सध्या उमेदवारी अर्ज भरलाय, काय भावना आहेत, काय सांगा?
आनंद वाटतो. जनतेच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. या लोकसभा क्षेत्रातील 18.5 लाख मतदार मायबाप जनतेने मागच्या काही वर्षापासून भरभरून प्रेम दिलं. तांडी, वाड्या, वस्त्यावरती आम्ही दिवस रात्र फिरलो. आता कुठेतरी एक मोठी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तिन्ही उमेदवार शिवसेनेचेच आहेत आणि तिन्ही हिंगोली जिल्ह्यातला या कुठलाही एकही उमेदवार या ठिकाणी नसल्याने जनतेच्या मनात एक नैराश्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलून दाखवलं जातंय की कुठेतरी एक सक्षम पर्याय या ठिकाणी उपलब्ध झाला पाहिजे आणि आम्ही उमेदवारीच्या रेसमध्ये खूप ताकदीने होतो, पण दुर्दैवानं वाटाघाटीमध्ये जागा आमच्या दुसऱ्या पक्षाच्या घटक पक्षाच्या उमेदवाराला गेली आणि यापूर्वी विद्यमान खासदारांना या ठिकाणी तिकीट दिल्यानंतर ते बदललं गेलं. त्यामुळं आताच्या या खूप 3-4 दिवसाच्या लोकांचा आग्रह, भावना यावरून असं वाटतं की हा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
पक्षश्रेष्ठी उद्या चलून आपल्याला समज घालेल आणि आपले माघार असेल.
मी फॉर्म भरला आहे, मी लढणार आहे. मी जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलेला आहे. गरीब असतील, महिला असतील, शेतकरी असतील, युवा असेल, दिव्यांग असतील आणि या समाजातले सामान्य दुर्लभ घटक यांच्यासाठी मागच्या 10 वर्षापासून या मी भूमीची सेवा करत आहे. प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी मी काम केलेलं आहे. त्यामुळे चिन्ह हे मला महत्वाचं नाहीये, बाकी उमेदवारी महत्वाची नाही. जनतेच्या मनातला मी उमेदवार आहे आणि जनता मला जे स्वीकारणार आहे, जनतेने ज्या काही मला इथं निवडणूक आयोगाकडून सिम्बॉल मिळेल त्या सिम्बॉलवरती मी जनतेमध्ये जाणार आहे आणि मी लढणार आहे.
सध्या युती धर्म आहे आणि.
धर्मामध्ये तुम्ही बंड केलाय का असं समजावं का मी?
बंड हे आपल्या पक्षातल्या नेत्यांच्या विरोधात, उमेदवारांच्या विरोधात असतं, हे बंड नाहीये. कुठेतरी मोठी व्हॅक्यूम आहे, पक्षाचे निर्णय, पक्षाला काहीतरी अडचण असेल, पक्षाला काहीतरी उमेदवारी देताना अडचण असेल, त्यामुळे आम्ही पक्षांच्या निर्णयाचा आदर केलेला आहे. पण स्थानिक परिस्थिती अत्यंत विचित्र आहे. स्थानिक परिस्थिती विचित्र असल्यामुळे या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी माझे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते, या सर्व भागातले कार्यकर्ते वाऱ्यावर सोडणं हे शक्य नाहीये. मागच्या वेळी आम्ही अत्यंत 2.75 लाख बहुमतानं आम्ही निवडून दिले, पण नंतर आमच्या कार्यकर्त्याच्या हाल अपेष्टा झाल्या.